राम राम मंडळी, उद्या रंगणार आहे भव्याने दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान जयंत केसरी. जबरदस्त मैदान भरवलं जाते, ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 5 लाख रुपये आहे आणि त्याच अनुषंगानं बाकीसुद्धा बक्षीस आहे. ते मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल, मागच्या वर्षी जेव्हा जयंत केसरीचं मैदान संपन्न झालं होतं त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला 1 BHK flat होता आणि जो फ्लॅट मिळवला होता रायफल 8181 आणि कळंबीकराचा शंभू. जबरदस्त पळ दाखवत त्यांनी ते मैदान गाजवलं होतं जयंत केसरीचं. मित्रांनो, यावर्षी पण तेवढ्याच ताकदीनं, म्हणजे बक्षिसाची रक्कम नक्कीच कमी झाली आहे, पण 5 लाख पण कमी नाही आहे. त्यामुळे नक्कीच चांगली चांगली मातबर बैलं चांगल्या चांगल्या पैऱ्यामध्ये आपल्याला उद्या दिसणार आणि एक से बडकर एक लढते आपल्या सगळ्यांना उद्याच्या मैदानामध्ये दिसणार म्हणजे दिसणार म्हणजे दिसणारच आहे. ते मित्रांनो, नक्कीच उद्याच्या मैदानासाठी काही संभावित पैरे आतापर्यंत कळालेले आहेत आणि पक्के पैरे संध्याकाळपर्यंत कळतील, पण अजूनपर्यंत जे संभावित पैरे कळालेले आहेत ते नक्कीच टॉप आहेत आणि नक्कीच लढती बघायला मिळणार आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा डायरेक्ट मुद्द्याला हात घालूया, वेळ न दौडता सुरुवात करूया. वेगाचा शेवट सर्जा ज्याला आपण म्हणतो असा अभिजित पवार यांच्या नावावर आता पळतो असा सर्जा आपल्याला सर्जा जबरदस्त आजच्या घडीला फॉर्मात आहे, त्याच्या जोडीला तेवढ्याच फॉर्मात पळतोय, त्याच्या जोडीला सोबतीला असल्यावर असा पिस्टन 2211 आपल्या त्याच्यासोबत दिसू शकतो. 99.99% सर्जा आणि पिस्टन 2211 आपल्याला एकत्र पळताना दिसणार आहेत म्हणजे दिसणार आहेत मित्रांनो. त्यानंतर घरणिकीचा राजा, चटणी भाकरीचा पैलवान ज्याला आपण असं म्हणतो असा घरणिकीचा राजा आणि हिंद केसरी जोडी आपल्याला 622 हरण्या उद्या एकत्र पळताना दिसू शकते. हा पण चान्स 99.99%. हे सगळे संभावित पैरे सांगण्याचं कारण असं की कालपासून खूप माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय, पण अजूनपर्यंत संभावितवरच गाडी अडकलेली आहे, गाडी पुढंच सरकणं झाली, पण हरकत नाही मित्रांनो. त्यासोबत मित्रांनो छत्रपती संभाजीनगरकरांचा जो अर्जुन आहे, जो तेवढ्याच ताकदीनं पळतो असा अर्जुन आपल्याला शेवाळाबांच्या पाखऱ्यासोबत 99.99.99% पळताना आपल्याला दिसण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत. म्हणजे नक्कीच उद्या ती लढतसुद्धा टॉप न होणार आहे असं म्हटलं तर ठरणार नाही. त्यासोबत छत्रपती संभाजीनगरची अजून एक जोडी राजाने सम्राटची होती, ती उद्या सम्राटचं माहीत नाही पण राजा उद्या आपल्याला पळताना दिसणार आहे चिमण्यासोबत. जबरदस्त ताकदीचा बैल आहे चिमण्या, ज्यानं देवाभाई संगती पळून एक मैदान चांगल्या प्रकारे गाजवलं होतं, असा चिमण्या आणि राजा आपल्याला उद्या एकत्र पळताना दिसणार आहे. त्यासोबत मित्रांनो कॉकटेल, खऱ्या अर्थानं जबराट पळ असलेला कॉकटेल आपल्याला उद्या शिरसवडीच्या रायफलसोबत पळताना दिसण्याचे चान्सेस 99.99.99.99.99% असे जवळपास फिक्स झालेले आहेत. म्हणजे नक्कीच लढत जबरदस्त होणार आहे मित्रांनो. म्हणजे एक ना अनेक असे पैरे टॉपचे झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला ओगलेवाडीकरांचा तेज आपल्याला बाब्यासोबत दिसू शकतो असे चान्सेस आहेत. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आजच्या तारखेला जबराट पुन्हा एकदा फॉर्ममध्ये यायला लागला असा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि तेजाबाई आपल्याला एकत्र पळताना दिसू शकतात. म्हणजे अजूनही बरेचसे चांगले चांगले पैरे कळायला सुरुवात झालेली आहेत आणि नक्कीच लढती वाढणार आहे. त्यासोबत सगळ्यांना मित्रांनो आतुरता लागलेली असते ते म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur कोणासोबत पळणार आहे. खूप चर्चा होती की आपल्याला bakasur गोडच्या सर्जासोबत पळताना दिसेल, पण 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 उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला गोडचा सर्जा असेल, mathur असेल पळताना दिसणार नाही आणि शक्यतो बलमा पण पळताना दिसू शकत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे नक्कीच सर्जा नाही तर मग कोण, तर चिक्या आपल्याला आदित्य डेव्हलपर्स यांचा चिक्या, जो या वर्षाची विक्रमी खरेदी असा चिक्या जबराट फॉर्ममध्ये आणि मागच्या ज्या मैदानात जातो त्या मैदानामध्ये गुलाल घेतो असा चिक्या आपल्याला बक्यासोबत पळताना दिसू शकतो असे चान्सेस जवळपास निश्चित झालेले आहेत. म्हणजे संध्याकाळपर्यंत अजून क्लिअर झाले तर आपण एक सपशील व्हिडिओ बनवूयाच बनवूया, पण आत्तापर्यंत कळालेले संभावित पैरे हेच की अर्जुन आणि शेवाळबांचा पाखऱ्या, सर्जा आणि पिस्टन 2211 घरणिकीचा राजा आणि हरण्या 722 bakasur आणि चिक्या. म्हणजे नक्कीच लढती टॉप होणार, क्लास होणार आणि मजा येणार आहे. उद्याचं मैदान रंगणार, गाजणार. बघूया आपण त्यानंतर सबसिडी व्हिडिओ संध्याकाळपर्यंत पैरे कळायला करूयाच करूया. पण आतापर्यंत हे कळालेले संभावित पैरे कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम, चला.